अध्यक्ष मंडळी, उपस्थित मान्यवर, माझे बांधवांनो आणि भगिनींनो, तर आजचा आपला विषयाच्या चर्चा म्हणजे आपल्या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन हे लागू होण्याची चर्चा चालू आहे, म्हणजेच एक राष्ट्र एक चुनाव. तर अध्यक्ष महोदय, मेन म्हणजे वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? आपल्या देशात एका वेळेस विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायत व एम एल आपल्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे इलेक्शन करण्यास म्हणजे एक राष्ट्र एक चुनाव. तर हा मेन म्हणजे आला कुठून? हे असं नाही की आपल्या देशात पहिल्यांदा होत आहे, आपल्या देशात हा आधी सुद्धा झाला आहे, पण एकोणीसशे एकसष्टच्या नंतर हे प्रथा बंद झाली. तर आता अशी कोणती आपल्याला गरज लागली की आता पुन्हा हे चालू होऊन राहिलं? तर मेन म्हणजे आपल्या देशातली कोविंद कमिटी यांनी हा कॅबिनेटमध्ये हा बिल पास केला व पार्लमेंटमध्ये पेश केला, पण आता टू थर्ड मेजॉरिटीने हा बिल पास व्हायचा आहे. आता अध्यक्ष महोदय, जर हे निवडून आले तर त्याच्यानंतर आपल्या देशात काय काय आपल्याला चुनौत्या फेस करायला लागेल याची आपण क्रोनॉलॉजी समजूया आता. तर मेन म्हणजे आपल्या देशात अनेक सारे राज्य आहेत आणि प्रत्येक राज्याची आपली आपली समस्या आहे. मेन म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची समस्या, केरळमध्ये मच्छीमारांना पर्यावरणाची समस्या व आपल्या मणिपूर व आसाममध्ये विकास व मागणीची समस्या. आणि जर अशा वेळेस आपल्या देशामध्ये केंद्र व राज्यामध्ये मेजॉरिटीने सरकार निवडून येईल तर एक प्रकारे हे मुद्दे फक्त केंद्रीय मुद्द्यावर लक्ष देण्यात येईल व राज्य मुद्दे कुठे ना कुठे लपून जातील. अरे मेन म्हणजे आपल्या राज्यामध्ये खूप सारे छोटे छोटे राजनीतिक दल आहेत, त्यांचे आपले आपले लोकल इश्यू आहेत. जर आपण केंद्रीय मुद्द्यावर फोकस करू तर कुठे ना कुठे हे राजकीय दल बंद होण्याची संख्या आहे. बरं, हे झाले अध्यक्ष महोदय, आपल्याला अजून लक्ष द्यायला पाहिजे की जर हे सरकार निवडून आली आणि राज्यातली जर सरकार पडली तर याचा मतलब काय? पुन्हा निवडणूक करायची. आता याच्यासाठी कोण जिम्मेदार, तुम्ही की मी? कोणीच नाही. त्यामुळे हे निवडणूक मदतून होईल, म्हणजे बाय इलेक्शन होतील. बाय इलेक्शन झाल्यामुळे आपल्याला पुन्हा मत करायला जावं लागेल आणि हे आपल्याला महागात पडला, त्यामुळे हे आपल्या संविधानासाठी घातक आहे. आता बरं, हे झालं आपल्या निवडून आल्यानंतरचा, पण जेव्हा निवडणुकीच्या वेळेस हे प्रचार करतील तर त्यावेळेस काय म्हणणार, जर मी निवडून आलो तुम्हाला पंचवीस हजार रुपये देणार. नाही नाही नाही, जर मी निवडून आलो तुम्हाला पंचवीस हजार पेक्षा एक टीव्ही देणार. जर मी निवडून आलो तर पंचवीस हजार टीव्ही, फ्रीज व वॉशिंग मशीन फ्री देणार. हे अशा प्रकारे जनतेला लालच देणार की आम्ही निवडून आलो तर तुम्हाला हे सगळे वस्तू लागू करण्यात येईल. जर समजा निवडून आले तर कधीपर्यंत ही वस्तू वाटणार? जर असेच वाटत राहतील तर आपल्या देशाचा हा खजाना खाली करून ठेवतील व देशाला बर्बाद करून ठेवतील आणि त्या डुबत्या देशाला वाचवणारा पंधरा दिवसात वाचवणारा व्यक्ती कोणी नाही आहे. अध्यक्ष महोदय, जर वन नेशन वन इलेक्शन लागू झाला तर आपल्याला आपल्या संविधानात article eighty three, article eighty five, article one seventy four व आर्टिकल थ्री फिफ्टी सिक्स याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करावं लागणार.
अध्यक्ष महोदय, यानंतर जर हे निवडून आले तर एक आपले पूर्व प्रधानमंत्री होते, त्यांचं म्हणणं होतं की एका देशामध्ये लोकतंत्र तेव्हाच जिवंत राहील जेव्हा सत्ता सत्ता पक्ष विरोधी पक्षाच्या गोष्टीचा सन्मान करतील व त्यांच्या गोष्टी ऐकतील. पण जर वन नेशन वन इलेक्शनची सरकार राज्य व केंद्रात निवडून आली तर हे कुठे ना कुठे विपक्षाचा गळा घोटण्याचा प्रयास करतील. जे लोक पॉलिसी सोबत अग्रीमेंट नाही करत आहेत ते आंदोलन करतील व त्याला आंदोलन करण्याची रुकावट येईल. आणि आंदोलन करणं हा आपला फ्रीडम आहे, आपल्याला हक्क आहे. तर हे असेच करत राहतील, तुम्हाला आवाज उचलू देणार नाही. का म्हणतील माहित आहे? अगर तूने मेरे खिलाफ कुछ बोला तो तेरे गले में डाल दूंगा ईडी सीबीआय का चोला. अशा प्रकारे आपल्यावर हे राज करण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल की अध्यक्षमध्ये आपल्या देशामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त आपला देश ब्युरोक्रॅट्स चालवतात. ब्युरोक्रॅट्समध्ये जे मंत्रीपासून तर प्रधानमंत्री लोकांना ऍडवाइस देतात, त्याच्या खाली कामी करतात. जर समजा यांना माहिती झालं की पाच वर्ष आपली सरकार कुठे कोणी हलू शकत नाही, जर कोणता ब्युरोक्रॅटला रिटायरमेंट आहे जर दोन ते तीन वर्ष बाकी असतील तर तो आपल्या पॉलिटिकल मास्टरला खुश करण्याची कोशिश करणार, ताकी रिटायरमेंट झाल्यावर त्याला कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये एक पोस्ट मिळेल, पार्टीचा तिकीट मिळेल व तो आपली लाईफ टाईम अजून एक्सटेंड करेल व हे असे मिळून आपल्यावर राज करतील. बरं, इथे म्हणे की इलेक्शनसाठी आपला खर्च येतो म्हणे, खर्च येतो ते बरोबर आहे, पण ज्या खर्चामुळे आपल्या देशाला एक चांगला नेता मिळत आहे, आपल्या लोकतंत्र वाचत आहे, तो खर्च आम्हाला मान्य आहे. आपल्यावर दाबू दाबू टॅक्स येतात येते, तो टॅक्सचा पैसा कोणी आपल्या खिशात ठेवला नाही पाहिजे. बरं, इथं म्हटलं की आपले काउंटी बोर्डचे आपले इलेक्शनचे बोर्ड राहतात. बरं, इथंच मी समाप्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.